नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मंडळी, आम्ही आज आपल्या गावामध्ये चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ आज आम्ही आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. तर सादर करतो सुंदरसं पथनाट्य फक्त आपल्यासाठी.
आपल्यासाठी,
कार्यक्रमामध्ये वातावरण निर्मिती करण्यासाठी सादर करतो एक सुंदरसं गीत फक्त आपल्यासाठी.
आपल्यासाठी.
जागे झाले मतदार आता कळाया लागले, जागे झाले मतदार आता कळाया लागले, लोक कमळ कमळ आता म्हणाया लागले, लोक कमळ कमळ आता म्हणाया लागले. येत्या 19 तारखेला मतदान होणार, आम्ही सर्व मिळून मतदानाला जाणार. आता कमळा समोरचा आम्ही बटन दाबणार, आता कमळा समोरचा आम्ही बटन दाबणार. सुधीर भाऊला आम्ही आता निवडून आणणार, सुधीर भाऊला आम्ही आता निवडून आणणार.
म्हणजे समृद्ध महाराष्ट्र, नदी नाल्यांचा महाराष्ट्र, दरी खोऱ्यांचा महाराष्ट्र. अहो महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आणि याच संतांच्या भूमीमध्ये आपल्या या महाराष्ट्राची सकाळ कशी या संतांच्या आगमनाने होते बघूया. तर सकाळ महाराष्ट्राची सकाळ.
रामाच्या पायी उधळून आले आभाळ, रामाच्या पायी गाव जागवत आले वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आले वासुदेवाची स्वारी. दान पावले आहा दादा दान पावले आहा, हे दान पावले दादा दान पावले, दान पावले दादा दान पावले. हो
नमस्कार मंडळी, दान पावले या वासुदेवाला दान पावले या. अहो गावकरी मंडळींनो, मी आपल्या गावचा वासुदेव, आपल्या गावची कहाणी सांगणारा, आपल्या गावचं भलं पाहणारा, आपल्या गावची काळजी घेणारा. अहो गावकरी मंडळींनो, इकडे या.
आलो.
अहो गावकरी मंडळींनो, हे गाव कुणाचं?
ह पाटलांचं, ह इजारदारांचं,
अहो गावकरी मंडळींनो, हे गाव कुणाचं? अहो गावकरी मंडळींनो, हे संपूर्ण गाव कुणाचं?
मोठ्या मोठ्या लोकांचं मोठं गाव.
पण दादा, या आपल्या गावची मुख्य समस्या तरी कुठली?
हा. ओ वासुदेव महाराज, तसं आमचं गाव सुख समृद्धीने नटलेलंच आहे, कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही.
हा हा हा
परंतु कसं होत आहे, विकासाच्या दृष्टीने आम्ही गावकरी, आमचा मतदारसंघ कुठेतरी कमी पडत आहे. बरोबर ना नरेश भाऊ?
अगदी बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर,
बरोबर ना मारुती दादा? हे बघ कसं आहे, 5 वर्षामध्ये विकास पद्धतशीर होऊन नाही राहिला, तो झाला पाहिजे. लोकशाही मजबूत झाली पाहिजे, राष्ट्र हित जपलं पाहिजे. बरोबर ना मत?
अगदी बरोबर दादा,
याच्यावर काही सोल्युशन असेल तर सांगा, कारण पुढे इलेक्शन हाय.
हो ना दादा, हा
बरोबर आहे ना नरेश भाऊ?
अगदी बरोबर आहे.
हा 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 अधिकार आहे.
म्हणून मी काय म्हणतो माहित आहे का दादा, कसं आहे माहित आहे का, आज लोकशाही आहे, आपल्याला मतदानाचा अधिकार आहे, म्हणून जो पक्ष चांगला आहे, जो काम करते, जो काम करत आलेला आहे, त्या पक्षाला आपण मतदान करायचं.
हा हा हा
करायचं बरोबर.
बिलकुल बरोबर, बिलकुल बरोबर. आणि तूही बी ते काम धंदे बाजूला ठेवायचं आणि 19 एप्रिल मतदान द्यायला जायचं, कारण सर्वश्रेष्ठ दान मतदान.
हो हो. मतदान.
बरोबर ना वासुदेव महाराज?
बरोबर बरोबर आहे.
मग कसं म्हणता, प्रत्यक्ष आमच्या गावातली परिस्थिती काय आहे, टक्केवारी काऊन घसरून राहिली, लोकांचं म्हणजे हे कल वाढून काऊन नाही राहिला, याच्यावर आपण अभ्यास केला पाहिजे नाही का?
हम्म हम्म हा, करायलाच पाहिजे.
अगदी बरोबर आहे दादा.
हो, चला ना.
मग निघायचं का?
निघायचं मग, चला.
चला तर मग.
दान पावले, दान दान पावले.
हे पावलं, आहा, दादा दान पावलं.
आणि टीव्ही रिपोर्टर भोंगाडे
आलो आलो आलो. I am cameraman Songade.
आणि तुम्ही पाहताय टीव्ही चॅनल कब तक.
जब तक इलेक्शन रहेगा तब तक.
सोंगाडे सोंग नका करू. किती वेळ तुम्हाला काय काम होतं तुम्हाला माहित नाही का?
कामात होतो.
आज आपल्याला जायचं आहे.
कुठं जायचंय?
अहो कुठं जायचं आहे म्हणजे आता बघा 19 तारखेला इलेक्शन आहे, मतदान आहे.
हा,
तर तेथील लोकांची, गावातील लोकांची इलेक्शन बद्दल, मतदानाबद्दल काय काय मत आहे ते जाणून घेण्यासाठी चला निघायचं मग.
निघा निघा, चला.
हा चला माझ्या मागे मागे. हा मी काय म्हणतो सोंगाडे, आलो आपण आपल्या गावात.
हा, हेच होय का गाव?
अहो मी काय म्हणतो सोंगाडे, ते बघा तिकडून एक शेतकरी येतात, शेतकरी दिसते ना ते.
हा, अरे शेतकरीच आहे.
अहो बापरे, काय त्यांचा थाट, काय त्यांची टोपी, वा वा वा.
अरे बापरे, बरोबर आहे.
इलेक्शन आहे, बरोबर आहे का नाही?
अरे इलेक्शन आहे म्हणजे काय, गावाच्या चावडीवर कट्ट्यावर ह्याच गोष्टी आहे ना. चंद्रपूर लोकसभा, चंद्रपूर लोकसभा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे का नाही? बरं त्या मतदानाबद्दल तुमचं काय मत आहे आणि कोणाला निवडून द्यायला पाहिजे असं वाटते?
अरे काय प्रश्न विचारून राहिला तुम्ही, जग जाहीर आहे ना का? आमचं जग जाहीर आहे, आमचं एकच आहे भाऊ, कमळाचं फूल, बीजेपी बीजेपी.
हा म्हणजे भारतीय जनता पार्टी असं म्हणणं आहे तुमचं.
अरे हो ना राजा, भारतीय जनता पार्टीच म्हणताव ना.
बरं मी काय म्हणतो, आता चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार
ह ह अरे सुधीर भाऊ, आपले भाऊ म्हणजे सुधीर भाऊ ना.
तुम्हाला माहित आहे का, ते आता आपल्या सरकारमध्ये अर्थमंत्री आलेले आहे, बरोबर आहे?
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
विकास कामं भरपूर केलेले आहेत त्यांनी.
भरपूर काय भरपूर केले, काय पालट केली ना का मतदारसंघ.
अहो आता तर सांस्कृतिक मंत्री सुद्धा होते ते.
अरे लेका, वृद्ध कलावंताले 2500 रुपये मानधन होतं, सुधीर भाऊ मुळे 5000 रुपये मानधन झालं, 5000 रुपये.
म्हणजे सुधीर भाऊ बद्दल बरीचशी माहिती आहे तुम्हाला,
अरे लेका भाऊ आहे ना, गावाड्यातलं सगळं काम म्हणजे गावचा सरपंच राहिला, माजी सरपंच हाव मी, राजकारणाचा गंध आहे आपल्याला.
असं म्हणता का? नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर आमचं मत कास्तकारायचं, संपूर्ण कास्तकारायचं माझ्या वतीनं मी सांगतो ना, संपूर्ण कास्तकाराच्या वतीनं मी सांगतो का आमचं मत बीजेपीला आहे. कसं आहे बघा, आधी कुठलीही शासकीय योजना येत होती, समजा रोजगार हमीच घेऊ ना, असंच होत होतं ना, असंच होत होतं रोजगार हमीचं.
अर्धे आम्ही अर्धे तुम्ही असं म्हणणं आहे तुमचं.
पण आता कसं आहे, हे बीजेपीचं सरकार जेव्हापासून आलेलं आहे तर कोणत्या योजनेचं म्हणा पैसे हे थेट कास्तकाराच्या खात्यात जाऊन राहिले.
अगदी बरोबर आहे,
बरोबर आहे. आता अवकाळी पावसाचं, ह्या निसर्गाचं काही सांगता येत नाही, आपल्या पिकाबद्दल काही सांगता येत नाही, हातात लागन का नाही.
बरोबर आहे.
पण हे पीक विमा संरक्षण काढून एकदम चांगलं केलं, सेफ केलं. जसं आपल्या आरोग्याचा विमा काढता येते तसं त्या पिकाचा विमा काढता येते ना का आता?
तरुणांसाठी सुद्धा योजना होत्या, तरुणांसाठी सुद्धा,
हा? अरे नवयुवकांसाठी म्हण, म्हाताऱ्यांसाठी म्हण, बायांसाठी म्हण, साऱ्यासाठी शासकीय योजना अगदी पद्धतशीर राबवण्यात येत आहे आणि पैसा थेट खात्यामध्ये जात आहे, म्हणजे मधात कुठल्याही प्रकारची लबाडी होऊन नाही राहिली.
आणि शेतकरी अपघात विमा सुद्धा चालू होता.
अरे जनधन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत अभियान योजना, आणि एवढंच काय सांगायला त्याच हे घेणं का, राम मंदिरापासून तर राष्ट्र मंदिरापर्यंत किती चांगले चांगले प्रकल्प चालू केले.
बरोबर आहे सखाराम भाऊ तुमचं. आणि खरोखर तुम्ही आज आम्हाला जे लोकसभा मतदारसंघाचे आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याबद्दल तुम्ही म्हणजे तुमचं काय मत आहे आणि आपण कुठल्या पद्धतीने त्यांना मतदान करायचं आणि त्या कोणकोणत्या योजना भारतीय जनता पार्टी राबवतात याविषयी खरोखर तुम्ही चांगला आम्हाला माहिती दिली या ठिकाणी.
बरोबर आहे ना? हा हा हो बिलकुल. हा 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 नाही नाही, एकदम बेस्ट. आपण कट्टर राहू गड्या, आपण कट्टर राहू आणि सुधीर भाऊलाच मतदान देणार हाव.
धन्यवाद सखाराम भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आता आपण त्या सखाराम भाऊ जे शेतकरी आहेत त्यांचं मत जाणून घेतलं, किती चांगलं मत मांडलं त्यांनी सुधीर भाऊ बद्दल.
हो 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 बरोबर आहे.
अहो हे काय म्हणतो सोंगाडे, तेव्हा तिकडून कोणतरी बाई येत आहे.
हा अहो ते शेवंताबाई होय ना,
बाई हो का माणूस हेच कळत नाही रे देव.
दुरून तर शेवंताबाई सारखी दिसत.
बरं द्या बरं आवाज बाई. हा तुम्हीच
हाय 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 हाय.
बापा बापा थांबा, तिकडेच उभे राहा ना.
हाँ बोलो ना रे.
बरं बाई, आज आम्ही बाई थांबा ऐकून घ्या ना.
हाँ हाँ क्या भाई किसको बोल रहा है तू?
तर बाई आज आम्ही कब तक चॅनल कडून आलेलो आहोत. कब तक चॅनल कडून आलेलो आहोत. बाबा बाई नाही म्हणते,
हाँ बुआ किसको बोल रहा है तू?
नमस्कार बुवा.
बाबा बाई नाही माणूस नाही, मग आहे तरी कोण? हा बाई हे बघा, शांत राहा तुम्ही.
हाँ हाँ
आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्याच्यासाठी आलो आम्ही.
बोलो. हाँ बोलो.
आता बघा, येत्या 19 तारखेला मतदान होणार आहे, बरोबर आहे का नाही?
हाँ हाँ ना.
तर मतदानाबद्दल तुमचं काय मत आहे हे सांगा बरं.
क्या बोल रहे हैं?
मतदानाविषयी काय मत आहे हे सांगा मराठी.
मेरे दिल से मैं किसको भी दूंगी. हाँ तू कौन बोलने वाले?
बाबा किसकी भी देऊ.
हाँ
अरे तुमचं मत कोणाला द्यायचं आहे?
मैं फूल को दे रही मैं.
हो, कमळाच्या फुलाला, म्हणजे भारतीय जनता पार्टी.
हाँ हाँ
बरं, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं सांगा बरं, काय योजना राबवली त्यांनी?
हमारा सब कुछ कर रही हो.
मराठीत सांगा ना आता, मराठीत सांगा.
हाँ मराठी आती नहीं ना मेरे को, नहीं ना.
मराठी नहीं आती क्या? ठीक है ठीक है, बोलो हिंदी में बोलो.
फिर हाँ तो हमारे को सब कुछ कर रही वो, इसके वजह से क्या कर रहे, इतना सहूलत दे रहे हमारे को, सब कुछ कर रहे वो लोग.
क्या कर रहे हैं? अरे कोणती सवलत दे रही है तो बोलो.
अरे हमारे जात को कितना उसने सपोर्ट किया हमारे को उसने, फिर तो मग उसको ना देऊ तो किसको देऊ जी?
ऐसा क्या? अगदी बरोबर आहे बाई तुमचं.
हाँ फिर हाँ आओ फिर आओ क्या आते फिर.
ठीक आहे बाई, नमस्कार. चांगलं मत व्यक्त केलं तुम्ही. हा या बाई, या या मग या. बीजेपी बद्दल त्यांचं काम मत होतं म्हणून आज सर्व बीजेपी बीजेपी चालू आहे.
हो बरोबर आहे. हा राहणार नाही.
कमळाचं फुल फुलल्याशिवाय राहणार नाही, बरोबर आहे. आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.
हा हो निघालेच पाहिजे.
मग आता आपण निघायचं का मग? मग पुन्हा आपण एखाद्या व्यक्तीचं मत जाणून घेऊया.
घ्यायचंच का?
हा, घ्याच लागेल ना.
चल मग.
ठीक आहे मग.
एक राऊंड मारून.
मी काय म्हणतो, त्यांनी पण आपली मतं व्यक्त केली, खूप चांगलं मत व्यक्त केलं त्यांनी.
हा. हो. मस्त.
मी काय म्हणतो सोंगाडे, ते बघा आणखी कोणतरी महिला येत आहे तिकडून,
हा. वावरात चालली वाटते.
बोलून घ्यायचं का त्यांचं मत जाणून घेऊ ना, कारण शेतमजूर आहे.
बोलून घ्या ना. हो हो.
ताई, ओ ताई, हा तुम्ही या बरं इकडं या ताई, या इकडे या.
कोण आहे बा भाऊ तुम्ही?
हा नमस्कार ताई.
नमस्कार.
हे बघा ताई, आज आम्ही कबतक चॅनल कडून आलेलो आहोत.
कुठून आले हाय?
कबतक चॅनल कडून आलेलो आहोत.
हा.
आता येथील आता बघा 19 तारखेला मतदान होणार आहे आपलं चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं.
हा. अहो थांबा, लई वजवत आहे, खाली ठेवतो.
ठेवा ठेवा, खाली ठेवा. पहा खरोखर कष्टकरी महिला आहे.
बोला भाऊ.
बरं ताई, आता 19 तारखेला मतदान होणार आहे.
हा. हा.
लोकसभा मतदारसंघात चंद्रपूर आहे आपला.
हो.
आता भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा.
भाजपाबद्दल आपलं काय मत आहे सांगा बरं.
कामच नाही सांगू भाऊ तुम्हाला, महिलांसाठी का का नाही केले.
काय काय केलं?
आम्ही काड्या नेऊ नेऊ आमची हालत का का झाली.
हो खरोखर दिसत आहे.
त्याच्यासाठी मोदी साहेबांना आम्हाला गॅस सिलेंडर दिला.
म्हणजे उज्ज्वला गॅस योजना, अगदी बरोबर आहे ताई,
हो. मग भाऊ, आणि ते तर जाऊ द्या, बचत गटात लय मोठं काम केलं त्यांनी.
बरोबर आहे, बरोबर आहे. आज महिला सक्षम झाल्या पाहिजे.
लेकरे तेच ना भाऊ, ते हाय म्हणून आम्ही चांगले चाललो, नाही तर आज चुली फुकू फुकू काड्या आणू आणू पाय आमची हालत कशी झाली.
बरोबर आहे ताई तुमचं, खरोखर बरोबर आहे.
मग भाऊ.
बरं ताई, आता 19 तारखेला जे मतदान होणार आहे तर तुम्ही नेमकं कुणाला मतदान करणार?
हो ना भाऊ. आता का सांगू भाऊ तुम्हाला, तुम्हाला एवढं सांगितलं, गॅस उज्ज्वला योजना, कमळाचं फुल, मोदी साहेब.
कमळाचं फुल, मोदी साहेब म्हणजे सुधीर भाऊ मुनगंटीवार हे खासदार झाले पाहिजे असं तुम्हाला वाटते ना?
हो. हो. हो ना भाऊ.
अगदी बरोबर आहे ताई. खरोखर ताई तुम्ही पण तुमचं मत व्यक्त केलं, मी तुमचा आभार मानतो ताई.
हो ना भाऊ. येऊ भाऊ मग मी येतो.
या मग ताई तुम्ही या मग ताई या. ठीक आहे, धन्यवाद ताई. पहा सोंगाडे, या ताईंनी सुद्धा बीजेपी बद्दल किती चांगलं मत व्यक्त केलं आहे.
हा. हो.
खरोखर सोंगाडे, आज भारतीय जनता पार्टीचं काम खरोखर चांगलं आहे, म्हणून लोक पण चांगलंच म्हणणार आहे.
चांगला आहे, चांगला.
जो चांगलं काम करते त्याला चांगलंच म्हणते.
हो. म्हणते.
मग आता आपण हे गाव झालं, आता दुसऱ्या गावात झाले पाहिजे.
हा. झालेच पाहिजे.
चला तर मग, चला तर मग.
चला चला. हाय.